सोलापुरातील पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं राजमल बोंबड्याल मंगल कार्यालयात अखिल भारत पद्मशाली युवजन संगमच्या अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन, सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, सचिव विजय नीली आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर आदरणीय श्रीनिवास भाऊ संगा यांचे पुष्पहार, मोमेंटम आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी मार्गदर्शनपर भाषणात श्रीनिवासभाऊ संगा यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर सत्कारादाखल श्रीनिवासभाऊ संगा यांनी युवक संघटनेचे आभार मानले. तसेच अखिल भारत पद्मशाली संगमचे अधिवेशन नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे अधिवेशन असून युवकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. माधवी अंदे यांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात यशवंत इंदापुरे यांनी हैदराबाद येथील अधिवेशनास उपस्थित राहून युवकांनी एकीचे बळ दाखवावे असे आवाहन केले. श्रीनिवासभाऊ यांना पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास युवक संघटनेचे माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, गिरीश कोटा, राकेश पुंजाल, रवींद्र गड्डम, तुषार जक्का, सुधाकर नराल, रोहन श्रीराम, श्रीनिवास यन्नम, अमर बोडा, कपिल आकेन आदी आजी माजी पदाधिकारी तसेच युवक युवती उपस्थित होते. युवक संघटनेचे उपाध्यक्ष अंबादास कुडक्याल, गोविंद राजूल, ॲडव्होकेट श्याम आडम, सहसचिव अविनाश शंकू आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार व्यंकटेश आकेन यांनी मानले.